मावशीन चाय ठेवले का तापात? नाही, कालदो ठेवले भाकऱ्यांचं.
तुला नको आर्या,
हा मला नको.
तुला नको ना? <laughs>
चुलीवर भाजलेली चपाती ना. <laughs>
नाही काढतो पडा
त्यामध्ये मखमालनीचा फूल दाखवा हे घ्यायचं, मस्त वाटते ना. काही आणलास
घरशी
आपल्या घरा होता.
बळी देवाच्या मा गाभारांशी
हम्म. आज कोलबी पण,
नाही.
कोलबी आणि कामेरा आणि टोल आहे. काटेरी, शिंगटी, डोम्या, बोईट, मंदिर पण आहे. एक पिशवी.
पैसा मावरा हाय.
हां, आणि
ही पिशवी भाकरी आहे त्यांची.
सकाळच सकाळच आमच्या घराजवळचीच व्हिडिओला सुरुवात. सकाळचं आता सात वाजून चाळीस मिनटं होतात. ते काही इकडे धुका आहे, हे डोंगर आहे आमच्या बंदरा इकडचो. या साईडला बंदर आहे, खाडी आहे खाडी. सकाळचं आता सात वाजून चाळीस मिनटं होतात. आता गाडी घेऊन निघू आम्ही. आणि नाम मावशी पण उठले सकाळच. नाम मावशी नाही जाई काव
मावशी असं काही नाही आणला
तुका मग
जातात
आता चालले बाजाराला.
करा
सगळ्यांना परत एकदा शुभ सकाळ. आणि सुका म्हावरा घेऊन आयले आम्ही कासेखोल गावात. आता सकाळचं आठ वाजतात आणि आज रोजपेक्षा थंडी भरपूर आहे. येत
मासं सुकाट, आंबाडी सुकाट.
असं सुकट आणि अंबारी मिक्स आहे.
मी बारकं वागतो, मोठं वागतो आणि बारकं सुकाट. हा चला
आणि
मंदिरा
दिला मांदेली.
बघल्या मासं सुकट.
तर काल आपण कुंभे गावातली सुंदर सकाळ पहाट देखली आणि आज आपण देखणार आहोत कासेखोल गावची सकाळ. इथं आतमनशी धुरलो ते काय येते घरात ना, चुलीचं धुरलो आहे आणि मस्त वाटते सकाळच सकाळच, एकदम फ्रेश वातावरण. वालबिल पेरलं काय?
नाही वाल आमच्याकडे कुठे वाल
नाही पेरत ना तुमच्याकडे?
वाल तिकडं वासी तुरा रवला वरण इकडं वाल.
हम्म. मग कलिंगना कलिंगना पण नाही. एवढ्या सकाळी सकाळी उठताव कोंबड्या बघाय.
आजी चाली
हो आई आली, सुकी मच्छी आणली. इकडे नाही आली मग कुठे गेली?
नाही वरात दिसत
वरच्या शेजारात गेली असेल, कोणाला तरी द्यायची असेल सुकट म्हणून. कोंबड्या
हो इकडं पण नाही कुठं दिसत ती.
कोंबड्या शोधाय उठल्या.
मग काय करायचं?
<laughs> आजी उठल्या सकाळी सकाळी.
काय
सुकी मच्छी आणले,
हा
सुकी मच्छी. यांच्या कोंबड्या ढाकून ठेवलेल्या त्या बोलता सापडत नाही.
हो सुखी का ओली
सुकी
काय नको एक पण नाही कुठं म्हणजे पुराचा मी ढाकी नसती तर काय कोण घेऊन गेला?
ढाकून ठेवलेले बोलतो टोपली खाली. मावशी बरे आहात ना?
काय
हा चाय नको, ती आहे आली
मावशीचं कोंबडी कुणी नेणार आणि बघा या
सुकी मच्छी.
सुकट गजा मांडीला
आईला कोणीतरी केली दिल्यात.
काय घेत गजा गाड्या त्या बाईने सांगलं बोलते
मग मी काय करू?
दे मग ते पैसे दे. मग ती कोंबडी पण नाही मागला परत.
आ?
आता कुठं उघडले? टोपली उघडीच आहे.
रात्री झाकून ठेवलेली त्यांनी, आता सकाळच्या दिसल्याच नाही कोंबड्या.
तीन आहेत का एक तरी आहे?
तीन कोंबड्या. नर्मद मावशी बेसाव ना.
त्या दिवशी आली ती घेतलीच आहे मला घरी गेला नव्हता.
सुकट आंबार काय माकल्या.
या शेजारात मी पहिल्यांदा आले, पहिल्यांदा ह्यांची शूटिंग करत आहे.
बोंबील पण नाही, बोंबील पण जाम महाग आहे.
कासेखोलमध्ये इकडे आलोच नाही.
बोंबील पण चारशे
सो एकदम नवीन नवीन वाटतंय. पूर्ण इकडे झाडं आहेत, या साईडला गावात ते गायमुख
आणि दीडशे लोक पाव किलो घेत नाही बोंबील.
गायमुख बोरीचा माल तलेगावला जावायला रस्ता आहे. आणि मस्त झाडं आहेत तिकडं.
सव्वाशे रुपयाने मागतात लोक, शंभर.
पोपाई का जायल्यात.
आता चारशे नाही तर चारशे विकायचं मग
आणि आता नारळ पण मस्त जायल्यात. आणि आता ना चंद्र दिसतंय, चंद्रदेव. चंद्र आणि सूर्य एकत्र आहे इकडं.
माकल्या पण नाही आणल्या आणि बोंबील पण नाही.
सूर्यदेव पण आहे
माकल्या तर साडेचारशे रुपये किलो, बोंबील चारशे रुपये.
येते का.
आणि लोक शंभरनीच बोंबील मागतात अजून पण.
पण त्याच्यावर शेकटावर शेंगा नाही दिसत.
नाही अजून आता तर तोडलेला आहे ना, तर तो कौला आहे.
शेंगा नाही आता, आता तोडलेल्या भाजीने भाजीने भाजी वरची वरची घे.
हम्म.
नाही चालली नाही बघ, चांगली चालली. मी चालून दिली ना, चांगली का सोयरीन दिली का.
अं, ती कशी आहे?
दोन्ही पण सगळे शंभर.
ने तुम्ही भाजी घरी असली तर.
नाही, मी घरी नाही भाजी बनवायला. तू नाही बनवत, मी बनवतो पण ती घरी नाही, नाही नाही. हो, थंडीत ना खावावी, पण मी घरी नाही. या कडुनिंबाचं आहे वाटतं झाड.
हम्म. तर या कासेखोल गावातील सालाच्या पाठीमागचा एरिया तर मस्त मोठा वडाचं झाड आहे. आणि ही पूर्ण शेती आहे संपूर्ण इकडं. आणि इकडं कासेखोल गाव आहे आणि ही शाळा, शाळेच्या पुढं बस स्थानक आहे. आणि जो आवाज येतोय ना तो जांभा डगर लाल मातीपासून बनवतात ना दगड, तिकडशी येते ही या बाजूशी. इकडंच दगडगुमुक्षी गाव आहे आणि मसा या साईडला आहे. दगडगुमुक्षी, बेटकरवाडी, चाफेवाडी, बरंचसं गावात. फिरावला मस्त वाटतंय. तुम्हाला थोडासा नवीन डेव्हलप झालेला बस स्थानक दाखवतोय कासेखोलचा. इथे काही समोरची शाळा दिसते, रायगड जिल्हा परिषद शाळा कासेखोल. मस्त परिसर पण आहे, पण विद्यार्थी भरपूर कमी आहेत चालत, मोजून एक दोन असतील अंदाजे सांगते.
आणि या बस स्थानकावर झालेलो कॉन्क्रीटचो रस्तो. बस स्थानक नाही नवीन झालाय, ह्यो रस्तो नवीन झालाय. ही एक पाण्याची टाकी पण नवीन नवीन झाली. हे आता कॉन्क्रीटचो रस्तो केलाय. पहिले आता डांबरी रस्तो होतो आणि आता कॉन्क्रिटीकरण झालंय. पुढं बहुतेक काम चालू आहे, अजून पूर्ण नाही झाले काम. काम चालू असल्यामुळं बाजूने म्हणजे रस्तो काढले पूर्ण मात्याचो. किराणगाऱ्याने रस्तो बनवतात साईडची. सो आम्ही पुढं गेलो ना का आम्हाला अर्ध्यात उतरावं लागतं. रस्ती मात्यावरशी जास्तपर्यंत आयला चालत जावं लागतं पुढं आणि त्यानंतर परत ब गाड्यावर बसून पुढचा प्रवास करावा लागतं. आणि पुढं काम चालू असल्यामुळं भरपूर दुरलं बिरलं जायलेलं असतं. ऐसं प्रवास काही दिवस चालू आहे अजून. त्यांच्या कामाच्या काम देखून ऐसा वाटतंय की अजून एक दोन महिने जातील रस्तो पूर्ण व्हायला. कासे खोल.
कोंबड्याचा फोटो काय माझ्या
तुमच्या आहेत काय कोंबड्या सगळ्या?
नाही, माझ्या नाही, या मामीच्या आहे.
जाम आहेत. नाही काय पोपट?
पोपट आला.
गेला होता बाई पण बोलली तेव्हा माझा गेला.
हो काय,
माझा पण गेला होता, पण मला आला.
मस्त आहे.
नाही तो
स्वतःहून आला?
नाही बोलवलं त्याला.
नाही, तिकडे बोलवला आणि त्याच्या झाडावरती होता.
झाडावर होता, बोलवलं तसं आला.
हो काय. सूर्यफुलाच्या बिया खाताय पटापट.
हम्म. मक मका.
मका पण खातो.
हो हो.
आणि आता ऊन पडलं मुलं गरा मांगांचा पण काढलेला आहे आम्ही दोघवाई. आणि आता आम्ही आयल्या चोरवली गावात. चोरवली गावातून दिसणारे सुंदर निसर्ग रम्य दृश्य. आणि आता वला म्हावरा आणलंय ना, तर आपण घेऊन चालले आहे. आणि यात मासात ते नाही घेऊन जाय आहे, कारण आता घेत नाही जास्ती कोण. घेतात ते एकदम स्वस्तात मागतात. नाही कुंभरो. आईने घातलेला आहे जास्वंदीचा फूल
मकमाणीचा गोंडा
डोक्यामध्ये, मखमालनीचा फूल. दाखवा हे कसं मस्त वाटते ना. काही नांदलास
घरशी
आपल्या घरा होता.
बळी देवाचे मा गाभारणशी.
हम्म.
चला.
मी आता भाकरी खाते. तर सकाळचं आता सव्वा नऊ वाजतात. आज भाकरी, चण्याच्या पिठाचं पोलो आणि आईला कोणीतरी चिवडा पण दिले आणि तीन केली होती, तिथनं एक मी खदला. चौरा सगळा खावाला आहे, सगळा एकदाच नाही खाणार, आता फक्त भाकरी खाणार आहे. आणि समोर मस्त व्ह्यू आहे. आणि आता सुकटीच्या पिशव्या ठेवल्यात. या जुना शाला आता आता राशन भेटतं कासे खोलवाल्यांचं, चोरवलीवाल्यांचा. असो या भाकरी खावाला. थोड्याशा चिवड्यासाठी यांची आता भांडणं होते का किती होत. <laughs> या भाकर खाया.
गेली पोर मुंबईला, मग काय घेऊ?
हे कोण आता
मग
घेणारी गेली मुंबईला.
हे काय घर उठवत आहेत. हम्म.
ये
फिश खाणार का फिश? होय हाय.
चंदाबाई.
मावशीन चाय ठेवले का तापात? नाही, कलदो ठेवले भाकऱ्यांचं.
तुला नको आर्या,
हा मला नको.
तुला नको ना
<laughs> आणि मग आता बाया गेली तर बाया यायची नाही विसरून.
आता. आता असून गेला
आता नाही यायचं शिवरात्री बिवरात्रीला.
आता डाय
नाही मुखाने
आता महाशिवरात्री कधी आहे?
महाशिवरात्री अजून माही नाही निघाली लास्टला.
हम्म.
आता या येईल पंधरा झेंडा वंदन वंदन
हां, सव्वीस जानेवारी.
हो, सैजन लग्न पण आहेत ना घात.
हम्म. महाशिवरात्री जोरात होतं ना तुमच्या गावात?
तेवढी नाही लोक येतात.
तुला देऊ का चपाती?
पहिले जाम व्हायचे ना, आता नाही तेवढी ना.
ह जाई चपाती खाते.
नाही ती काय
हा तुला कुठं मला सांगेल?
नाही तुमच्या इथं नाही, हिच्या इथं आहे केरीच्या केरीच्या
ह चपाती नाही बोलू का? तू चपाती देऊया.
नका दे बाई लक्ष्मीला पाठ नाही करावी खरा.
<laughs>
मग लक्ष्मीचा भाव
आता नको तो मग घेऊन जा पाटात पाटात.
हो बा. कोणी बोलला ना तर लक्ष्मीला पाठ नाही, धंदा होऊ नाही तर नाही हो.
चुलीवर भाजलेली चपाती ना. <laughs>
नाही आणतो पण आहे गॅस.
अच्छा, हां हां हां
इकडं आहे जे मी ते दगडीवर फडी टाकलेली तुला येत.
आहे आहे बरोबर. नाही देखलेलं एकदा मी त्यातनं हाताने चाय पण घेतलेली.
किचन हा पण इकडे नाही वाटतं.
यांनी हाताने गॅसवर घेतला.
हाता आहे पाटी.
नाही.
आता आसपास फुलं किती मस्त आहेत. आज भरपूर माणसं आहेत दहाच्या एस टीला. दलान कसला घेऊन चालल्या?
तांदूळ नाचण्या.
दलाय?
हम्म. तुमच्या गावात टकी आहे ना?
हो, आमच्या गावात आहे.
तुमच्या गावात महाग टाके आहे.
तुम्ही कुठे तले गावात जाता?
नाही काय पनेरी.
गायमुखास आहे ना?
दादा.
कशी झाली?
आता समोरच बसू मग पटकन उतरे होत.
ताईबाई येते बा. आता आली.
निघलं निघलं मला.
चोरवली ता दहाची एस टी. आमच्या इकडे रोहा डेपोतना एस टी येत असतात. ते बघा, रायगड रोहा. हम्म.
ठीक आहे नाही.
हे बघा, खूप मासं पण होता आज शिकाव.
गेली धरून बाळा.
आणि आता आम्ही निघताव. दहाची एस टी पण गेली, आम्ही पण जातो पुढच्या गावाला फिरायला कुठल्या तरी आता. तर आता आम्ही आलो गायमुख पन्हेली गावात. आणि आता आम्ही आलो चरई गौलवाडी. गायमुख पनेली गावात जास्त काही व्हिडिओ नाही काढता आली, कारण फोन लावलेलो चार्जिंगला. स्वतः चरईच्या गौलवाडीत आलो आम्ही. या चरई गावचा मंदिर श्री श्री हनुमान मंदिर, तिकडं आईला आतमध्ये सोडली आणि स्पेशल एंट्री करताना व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून इकडं परत आलो. यो चरई गौलवाडी, ही चरईची गौलवाडी एकदम शांत शांत आहे. ते का कोणच दिसेना आसपास, संपूर्ण रिकामा रिकामा आहे.
आणि ह्यो बुटक्या कुत्रा इथला, याचं नाव काहीतरी सांगलेलं आपलं ना, मी विसरलो. भुकतंय आता मावर. त्या दिवशी याला मी म्हावरा दिला आवरा खावं, तरी पण विसरलो तो. आता एक मस्त मात्याचा घर आहे. मावशीने तांदूळ टाकले सुकत.
हो, तांदूळ टाकले.
हां
आधी कुणी गेली आहे काय?
हाय तिकडे.
तू घेऊन आला का बाबू?
हो मी आलाय, मीच असतो नेहमी सोबत. हम्म इथं पण तांदूळ आणि काय मूंग आहेत वाटतं,
दाल
डाळ डाल धुतले. आणि इथं चुलीची फाटी दिसत आहेत. आणि ही आता गाडी उभी केली मी, कारण आताच आमच्या पाहुणच करणीचा घर आहे. <laughs> हा मावशी बरे आहात ना?
काय सुट्टा बिट्टा काय नाही आणले? थंड्या सुकता. अहो पाणी दे.
हम्म
बागे झाडे आहेत. हो. बारीक बारीक आहेत.
ही काय सकाळी लावलेली बत्ती अजून आहे?
हो सकाळ. भैरी आणि भवानी जोगी नाही वाटत काय?
हम्म नको हाय भाकरी. तुम्ही जेवलात काय? कसली आहे डाल?
चणे मुगाची डाळ मीठ टाक.
कसली मुगाची डाल? डबं आणलेलो तरी पण मावशीने जेवायला दिलंय मला. तर मस्तपैकी जेवण वगैरे केला आणि गौलवाडीतनं पण आता निघाल्या. इकडे चरई गौलवाडीच्या पुढे छोटंसं ब्रिज आहे आणि नदी, मस्त पाणी आहे. बरेचसे बोरिंग जोडलेले आहे त्या पाण्याला. आणि या नदीच्या जोरावर आहे ना बरीचशी शेती पण होते या साईडला, वालाची शेती किंवा कलिंगणांची शेती, दोनच प्रकारची शेती ना आहे आता हिवाळ्यात.
हम्म.
आणि पाणी पण मस्तपैकी वर्षाच्या बारा महिना असतात.
आणि आता आम्ही आलो बोरीच्या मालावर, बोरीचा माल गावात. इथं आमची काकी इकून गेली वाटतं. तर दुपारचं तीन वाजता आम्ही आलो गावात आणि आता कालवावाले बसले, फक्त कालवात.
आली पण त्याला यायची. आमची धर्म आली वाटत आणि धर्म.
आता <laughs> शोभाताईने आता मस्तपैकी चिंबोरी आणल्या.
जाऊन दे बाबा.
पक्ष्यांची शाला सोडली.